संजय बापू विभुते म्हटलं की एक हसतमुख चेहरा समोर येतो. भल्या पहाटेची सुरुवात मैदानावरून करणारे संजय बापू अत्यंत कमी कालावधीत विट्यातील तरुणाईच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. बळवंत कॉलेज मॉर्निंग ग्रुपचे हृदय असलेले संजय बापू आपल्या सहकाऱ्यांसोबत नित्य नियमाने मैदानावर घाम गाळतात. राजकीय क्षेत्रातील एक वादळी व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांचं प्रत्येक भाषण हे वादळ निर्माण करणारं असतं. विरोधकांच्या चिंधड्या उडवणारं भाषण हे संजय बापू विभुते यांचं प्रमुख राजकीय अस्त्र आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटात त्यांचं मोठं वजन आहे. राजकीय गणितामुळं त्यांची यावर्षीची विधानसभेची उमेदवारी नाव जाहीर होऊनही चुकली, पण त्याचं जास्त मनावर न घेता संजय बापूंनी सबंध जिल्ह्यातील विधानसभा गाजवली ती आपल्या दमदार वक्तृत्वामुळं. राजकीय क्षेत्रात अत्यंत कठोर असं हे व्यक्तिमत्व सामान्य जीवनात अगदी लहान मुलासारखं हळवं आहे. अडचणीत असणाऱ्यांना मदत करण्यात ते नेहमी पुढं असतात. अशा या सामान्य वाटणाऱ्या पण असामान्य व्यक्तिमत्वास वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक बळवंत कॉलेज मॉर्निंग ग्रुप, सर्व सदस्य व मित्रपरिवार.